इथं चालली आमच्या राधा लेकीची देवपूजा, मस्त अशी रांगोळी. तू दीदीला मदत करू लागणार आहे हो बाळा? दीदीला मदत करतोय? करा करा. दीदीला छान रांगोळी काढ म्हणाव. दीदीला छान रांगोळी.
अगोदरच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलेलंच होतं की इस्लापूर ते आम्ही तांदळाचे पळी पापड घातले होते, ऑरेंज, लाल आणि पांढऱ्या कलरचे. तर तेच हे पळी पापड आहेत. गीताताईंचे बनवले होते. मी त्यांना मदत करू लागायला गेलेली, तर त्यांनी पापडं दिले होते आणि ते बघितल्यानंतर सम्राटला ना लगेच खावंसं वाटत होतं. कच्चे खायला लागला म्हणून त्याला मी थोडेसे तेलामध्ये पापडं तळून दिलेले आहेत आणि आम्हालाही बघायचं होतं की पापडं कसे फुलतात ते.
माझं आवरलेलं आहे. आज थोडीशी खरेदीसाठी चाललो आहे आणि ह्या साडीला पिको फॉल करायचं आहे. ब्लाऊज तर टाकलं आहे आणि हे आहे मापाचं ब्लाऊज. तर चला.
आजच्या जेवणामध्ये आहे अख्खा मसूर, भेंडीची भाजी, इथं आहे आंबे आणि शेंगदाण्याची चटणी, ही आहे शेंगाची चटणी, शेव खारी बुंदीची बाजारातून आणली आमच्या गावातल्या, भात आणि चपाती, मस्त अशी महाराष्ट्रीयन थाळी.
आता मी, राधा आणि सम्राट निघालो शॉपिंगसाठी. तर कार्यक्रम आहे आपल्याकडे, त्या कार्यक्रमाची तयारी करतोय. तर समजेल तुम्हाला पुढे की नेमकं कार्यक्रम काय चालू आहे ते. चला.
ऊन इतकं जास्त आहे आमच्याकडे, म्हणून आम्ही सकाळी सगळे कामं लवकर आवरून, खाऊन पिऊन आम्ही लवकर शॉपिंगसाठी निघालोय. समर्थ गेलेला होता स्कूलला आणि स्टोल बांधून चाललोय, पण इतकं ऊन आहे, इतकं ऊन आहे आणि ही सकाळची 9-9:30ची वेळ आहे. पटापट आवरून निघालोय. तर भरपूर अशी आम्हाला डोहाळ जेवणाची शॉपिंग करायची आहे. तर चला, तर रोडपर्यंत आम्ही चालत चाललोय. तिथं ॲटो बोलवलेला आहे, तर काका ॲटोवाले येऊन थांबलेत. ॲटो घेऊया आणि पटकन आपण दुकानामध्ये पोहोचूया. भरपूर सारी शॉपिंग करायची आहे. लिस्ट काढून घेतली आहे आम्ही, कारण 2-3 दिवसापासून आम्ही कंटिन्यू शॉपिंगच करतोय. तर जिथं आम्ही अंकिताच्या लग्नाची शॉपिंग केली होती थोडीफार आणि थोडीफार आम्ही कोल्हापूरला केली होती गांधीनगरला. पण इथूनही बऱ्यापैकी स्टेशनरी किंवा मेहंदीचं असं किरकोळ साहित्य आम्ही घेतलेलं होतं. तर इथं मी घेतलेलं आहे डोहाळजेवणामध्ये आपण जे फळं देतो ना, त्या फळांसाठी. तर यांनी 3 प्रकारचे दाखवलेत. तर जास्त मोठीही घेतली नाही आणि जास्त छोटीही घेतली नाही, तर दोन्हीच्या मध्ये जे मध्यम लेवल आहे, अंदाजे 1-1.5 किलो किंवा 2 किलो फळं बसतील जाळीमध्ये, असेच मी ती बुट्टी म्हणतात ते घेतलेले आहे, म्हणजे दुर्डी, फॅशनेबल दुर्डी म्हणलं तरी चालेल. तर ते आम्ही इथं या ठिकाणी राधानी मी विचार करून आम्ही घेतलेला आहे.
तर अर्धा डझन ते घेतलेले आहेत. परत रुखवताचे बॉक्स पण आपल्याला घ्यायचे होते, म्हणजे फराळीचं जे काय आम्ही फराळीचे 5, 7, 8 बनवणार आहोत तर ते भैया दाखवत होते की हे किती उंच आहे आणि याच्यामध्ये किती साहित्य बसू शकतं. आणि थोडंसं मला ते खालून निघाल्यासारखं वाटत होतं, म्हणून मी त्यांना हर एक बुट्टी व्यवस्थित बघून चौकशी करून घेत होते. त्यानंतर एक डझन घेतलेला आहे आम्ही लोणच्यासाठी भरण्या, म्हणजे डोहाळ जेवणामध्ये जे नवरी मुलीसाठी म्हणजे होणाऱ्या आईसाठी लोणचं आणि चटण्या घेऊन जायच्या असतात. रुखवताचे बॉक्स, बुट्ट्या आणि मीही थोडंसं साहित्य घेतलेलं होतं स्टेशनरी, तेही केलं. त्यानंतर आम्ही येथेच गेलो एक मोठ्या साडीच्या शॉपमध्ये, जे की मी तिथं नेहमी जाते, तुम्ही अगोदर बघितलेलंच आहे. आणि इथं मी फॅन्सी पार्टीवेअर साडी बघत होते, कारण काठपदर तर आहे तिच्याकडे भरपूर आणि मला वाटते की काठपदर साड्यांना डिलिव्हरीनंतर किंवा बाळसोबत असताना घालायला खूप त्रास होतो. तर माझं होतं की पार्टीवेअर फॅन्सी साडी घ्यायची आणि ह्या अगोदरही ती माझ्याकडे आल्यानंतर मी तिला फॅन्सी साड्याच केल्या आहेत, जशा मी वापरते तशीच. आणि मोरपंखी कलरची साडी मला सुरुवातीला आवडली होती पहिल्या नजरेमध्ये. आणि इथं पूर्ण मी जुम्मेची की पॅटर्नमध्येच बघत होते, एकदम फॅन्सी अशी. तर ते साडी मला इतकी आवडली. परतही मी 10-15 साड्या बघितल्या, काठपदर बघितली, ऑर्गेन्झा बघितली, पण जे मला पहिल्या नजरेत आवडली ती साडी मी अंकितासाठी फिक्स केली. आणि सम्राटही बसलेला आहे, राधा पण इथं व्हिडिओ शूट करते, तिलाही साडी दाखवली, म्हणजे छान तरी दिसेल का. आणि थोडंसं हिरवट आणि मोरपंखी असं फिरता कलर आहे. आणि संध्याकाळच्या फंक्शनला म्हणजे किंवा असं पार्टी वेअर खूप सुंदर अशी साडी आहे. आणि मी तशीच आणखीन एक साडी बघत होती, कारण मला ती साडी इतकी आवडली होती की मी स्वतःसाठीही आणखीन एक आहे का बघत होते, पण सेम कलर त्यांच्याकडे नव्हता आणि सेम पॅटर्नमध्ये दुसरा कलरसुद्धा नव्हता, किंवा पिंक पर्पल कुठला जरी असेल तर घ्यायचं असं माझं मनात आलेलं, पण ती त्यांच्याकडं कलर नव्हता, फक्त एकच साडी होती. आणि हे मला खूप छान वाटली म्हणून मी अंकितासाठी हे साडी सिलेक्ट केलेली आहे. तर पूर्ण साडी, लेस आणि ब्लाऊज पीस कसा आहे हे बघितलं तर ब्लाऊज पीस डिझायनर आहे, पाठीवरतीही पूर्ण डायमंडची डिझाईन येते आणि आपण जे ब्लाऊज शिवतो त्यावेळेस बाह्याला पण डिझाईन येते, असं डिझायनर ब्लाऊज आहे. आणि मग ते तर खूपच छान. आणि गळा हे वगैरे म्हणजे ते स्टिच करते वेळेस ना त्याला रेडीमेडच सगळं आहे, फक्त कट करायचं आणि स्टिच करायचं अशा पद्धतीचं खूप छान साडी आहे. आणि सम्राटची बी इथं लुडबुड चालू आहे. मग इथं मी राधाला तेच म्हणत होते, अशी जर सेम साडी भेटली तर मी घेईन, पण साडी तिथं आम्हाला सेम अशी दुसरी भेटलीच नाही, त्यामुळे एक अंकितासाठीच आम्ही घेतली साडी.
आणि तुम्हालाही कशी वाटली साडी नक्की कमेंटमध्ये सांगा. कलर कसा वाटला, डिझाईन कशी वाटली. आणि मी कुठल्याही शॉपमध्ये गेले, जे मला पहिल्या नजरेत आवडतं तेच मी घेते. परत इथं <coughs> राधाची थोडीशी शॉपिंग होती, सिगारा पॅन्ट वगैरे ते ट्राय करून बघितलं आणि छान अशी घेऊन आम्ही आता बिल करण्यासाठी आलो आणि आमची तिथली शॉपिंग झाली. परत आलो वाटेत आल्यानंतर ह्या दोन कार्टूनला मी आईस्क्रीम म्हणजे कुल्फी खाऊ घातली आणि घरी आलो. घरी आल्यानंतर इतकं थकलो होतो आम्ही की राधाला फोडणीचा भात करायला सांगितला. खूप छान फोडणीचा भात करते राधा. तर त्याच्यामध्ये मुगाची डाळ, मसुरीची डाळ, कांदा, टोमॅटो, बटाटा सगळं काही शेंगदाणे साहित्य घालून मस्त असा कढईमध्ये फोडणीचा भात केला. राधाच्या हातचा भात इतका भारी होतो ना आणि खूप भारी. संध्याकाळची वेळ होती, मस्त असा आम्ही वरती फिरून आलो. गरम गरम भात आणि सोबत खाल्लेला आहे आम्ही आंब्याचं गोड लोणचं, जे की दिलं होतं सुवर्णाने अंकितासाठी. आणखीन अंकितासाठी आम्ही काढून ठेवलं आणि मग आम्ही मस्त भात आणि लोणचं पोट भरून जेवण केलं. खूप छान भात झालेला होता. आणि पुरींच्या हातचं केलं ना असं खूप छान म्हणजे नवल वाटतं की शिकायला लागलेत, छान छान स्वयंपाक करायला लागलेत, काही सांगायची गरज नाही, स्वतः आता जेवण बनवू शकतात. तर मिक्स भात, मिक्स डाळीचा भात खूप छान असा राधानं बनवला. तिला काही सांगावं लागलं नाही, मी फक्त लांब उभारून शूट करत होती, कारण मलाही बघायचं होतं की ती कसा भात करते, तिला छानपैकी जमतो का. तर पाण्याचा अंदाज हे तिला आता चांगला जमायला लागला आहे. आणि राधा काही इतकी मोठी नाही, आत्ताच ती 10वीची परीक्षा दिलेली आहे, आणखीन रिझल्ट लागलेला नाही. आता इथून पुढे ते व्यवस्थित स्वयंपाक वगैरे शिकेल, भाज्या ते सगळ्या जशी अंकिता शिकलेली होती त्याच पद्धतीनं. पण सुरुवात तर तिची खूप छान आहे. सगळ्यांनाच भात तिच्या हातचा खूप आवडला. आणि तुम्हालाही व्हिडिओ आवडला का कमेंटमध्ये नक्की सांगा.